नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत द्या, शेतकरी बचाव कृती समितीचे रास्तारोको. शेवगाव नेवासा रोडवर भातकुडगाव फाटा चौफुल्यावर आंदोलन. शेतकरी बचाव जन आंदोलन व स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या वतीने आज गुरुवार दिनांक 25 रोजी सकाळी तब्बल 2 तास रस्ता रोको आंदोलन करून शासनाचा निषेध करण्यात आला. यावेळी शेतकऱ्यांच्या वतीने ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, दुधाला 50 रुपये लिटर प्रतिभाव द्या, तसेच शेतीमालाला हमी भाव द्या या प्रमुख मागण्यांसाठी शेतकऱ्यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. यावेळी शेतकरी बचाव कृती समितीचे अध्यक्ष एकनाथ काळेसर म्हणाले की येत्या 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई जमा न झाल्यास तीव्र स्वरूपाची आंदोलनं छेडण्यात येईल, असा इशारा त्यांनी यावेळी दिला. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष मच्छिंद्र आर्ले पाटील यांनी कांद्याला हमीभावाची मागणी यावेळी केली. यावेळी भातकुडगाव मंडळ अधिकारी मंडलिक भाऊसाहेब यांनी यावेळी निवेदन स्वीकारले.
जो हा कार्यक्रम ठेवला आहे, हा खास शेतकऱ्याकरता कार्यक्रम ठेवला आहे. अतिरेक पावसाने अतिरेक केला आहे. 40 वर्षात एवढा पाऊस नाही झाला, एवढा पाऊस यावर्षी झालेला आहे. आणि नुसता पाऊस नाही झाला, पिकं सगळी निघून गेले तर आणि जमीन उत्खणून बाहेर पडले पडली. म्हणून आपले जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ आहे त्यांनी सगळ्यात लक्षात गोष्ट घ्या का शेतकऱ्याला तुम्ही जास्तीत जास्त पैसे कसे देता आणि लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट अशी आहे का आज तुम्ही काय करताय, मागच्या म्हणण्याप्रमाणे 35,000 35,000 जो देत ते नका करू. अगोदर हा दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर करा. मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे आणि आपले जे पालकमंत्री आहेत ना, त्या पालकमंत्र्याला विनंती आहे विखे पाटलाला का तुम्ही अगोदर काय करा का ओला दुष्काळ जाहीर करा.
आज 25/9/2025 रोजी आम्ही भातकुडगाव फाटा येथे भव्यदिव्य आंदोलन कशाकरता केलं का आज सरकारने वल्ला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी करावी. आणि दुसरी गोष्ट, हे जी गावार प्रत्येक गावात तहसीलचे लोक, कृषी अधिकारी हे फॉर्म भरा, हे कुठे नाही करा, हे अजिबात नाही. तुमच्याकडे 7/12 आहे, 8 आहे, तुमच्याकडे PMचे पैसे आहेत, तुमच्याकडे नमोचे पैसे आहेत. कशाला शेतकऱ्याला 100-100 रुपये शेतूकडे घालायला लावता? आणि तुम्ही जर शेतूकडे घालायला लावता, माझा आक्षेप आहे महसूल विभागावर, कृषी विभागावर का तुम्ही याच्यातून हप्ते घेतात, तेव्हा हे धोरण बंद करा, कांद्याची निर्यात चालू करा. सरकारने प्रत्येक शेतकऱ्याला एकरी 50,000 रुपये द्यावा, दुधाला भाव 50 रुपये लिटर द्यावा आणि इथून पुढं सरकारने जागे होऊन आणि मंत्री, आमदार, खासदार हे जी प्रत्येक बांधावर येते, इकडं तिकडं फिरत येत, अरे तुम्हाला काही गरज नाही. तुम्ही शेतकऱ्याचे मायबाप आहे. तुम्ही तहसीलला थांबा, कलेक्टर ऑफिसला थांबा आणि तिथं तुमचे महसूलचे लोक, कृषी अधिकारी, सारे लोक बोलून त्यांच्याकडून जागेवर तुम्ही लिस्ट तयार करा प्रत्येक गावाची आणि हे सरकारने तातडीनं डोक्यात घ्यावा. ही आमची उतार्याप्रमाणे ही आमची स्वाभिमानी शेतकरी संघटनेची व शेतकरी बचाव कृती समितीची मागणी आहे. येथेच थांबतो.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.